नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणतीही रेसिपी पाहणार नाहीये, तर माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या लग्नासाठी केलेल्या रुखवतावरती ठेवण्यासाठी चार ओळी कशा बनवल्यात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. रुखवत म्हटलं की अगदी छान असा सजवलेला असेल, भरभरून रुखवत असेल आणि त्यावरती असे छान पदार्थ सजून जर मांडले तर रुखवताची शोभा अजूनच वाढते. लग्न म्हटलं की पहिला तो रुखवत अगदी छान असावा लागतो, त्यामुळे रुखवत अगदी असा भरभरून दिला होता आणि त्यामध्ये ह्या पदार्थावर लिहिलेल्या चार ओळींनी अजूनच या रुखवताची शोभा वाढवली होती. चला तर मग हे पदार्थ कसे पॅक केले, त्यावरती कशा चार ओळी लिहिल्या ते आज आपण पाहूया. जे पदार्थ आपण करतो ते पॅक करण्यासाठी अशा छान अशा दुरड्या आणल्या. ह्या रेडीमेड दुर दुरड्या आणल्या होत्या. या दुरड्यांना छान अशी नेटही होती, वरून अशी दोरीही बांधण्यासाठी दिली होती. त्यामुळं काय केलं, जे पदार्थ बनवले ते ह्यामध्ये भरले. त्यानंतर ना चार ओळी केलेला कागद स्टेपल केला आणि वरून पुन्हा दोरीने छान ह्याला बांधून घेतलं. आता चार ओळी कशावर लिहिल्या तर इथं कार्ड पेपर वापरला, त्याचा फुलाच्या आकाराचे असे एकसारखे कट करून घेतले, थोडीशी डिझाईन केली. कोणत्याही आकाराचे तुम्ही कार्ड पेपर कट करून घेऊ शकता. मनातील हेवे दावे सद्विचाराने खोडू, रव्याचा लाडू खाऊन नवीन नाती जोडू, असं वेगवेगळ्या पदार्थावरती आपण असे कार्ड पेपरचे लिहिलेल्या चार ओळी स्टेपल करणार आहोत. साता जन्मासाठी जुळले नाते ऋषिकेशराव व एकताचे, मी आहे पापड तांदळाचे. ऋषिकेश आणि एकता हे नवरा नवरीची नावं आहेत, तुम्ही तुमच्या नवरा नवरीची नावं इथं लिहू शकता. नव्या नवरीच्या पावलांनी घरात पडतील ठसे, आत आहेत जाळीदार अनारसे. चौरंगावर मांडली सुरेख पूजा, आत आहे मस्त मस्त खाजा. कलवरीच्या हातात नवरीची पर्स, मी तर आहे कुरकुरीत वेपर्स. प्रेमळ सासूबाई रुबाबदार मामंजी, मी तर आहे खुसखुशीत करंजी. सौभाग्याचे अलंकार आहे कुंकू आणि टिकली, मी तर आहे खमंग चकली. साडीत साडी पेशवाई, मी आहे मऊ मऊ बालुशाही. मोगऱ्याच्या फुलांचा दरवळतो सुवास, विहीनबाईसाठी पाठवते मैसूर पाक खास. रुखवत पाहायला आली सासरची मंडळी, मी तर आहे गोड गोड शंकरपाळी. आईबाबांचे संस्कार जन्मभराची ठेव, मी तर आहे खमंग शेव. वराकडची मंडळी आली वधूला न्यावया, मी आहे रंगीबेरंगी कुरडया. सुंदर दिसते नवरी दृष्ट तिची काढू, आत ठेवले आहेत बुंदीचे लाडू. अधिक महिन्यात वाण द्यावा लेकी जावया, मी तर आहे नाजूक साजूक शेवया. अभिनंदन अभिनंदन नवरा नवरीचे, आत आहे पापड साबुदाण्याचे. जंगलात फिरताना दिसले लांडगे, मी आहे खमंग सांडगे. सौभाग्याचे लेणे आहे हिरवं कापड, मी आहे नाचणीचे खमंग पापड.
लग्नाच्या मांडवाला रेशमी कापड, आत आहे कुरकुरीत उडीद पापड. संसार सौख्याची आहे मनामध्ये आस, विहीनबाईसाठी पाठवते डिस्को पापड खास. नवरदेवाच्या बहिणीला करवलीचा मान, मी तर आहे बेसन लाडू छान. अशा पद्धतीने आपण छान अशा चार ओळी केल्या. त्यात छान अशा पदार्थ पॅक केल्यावर त्यावर स्टेपल केल्या आणि छान अशा रुखवतावर मांडल्या. सर्वांना खूप आवडल्या. तुम्हाला आवडल्या का ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.